नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हरभऱ्याचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 24 ऑगस्ट 2024 हरभरा बाजारभाव वाढले. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, लातूरमध्ये आज हरभऱ्याला 7600 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे हरभरा बाजारभाव. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.